मित्रांनो, रमा गणपती बाप्पा घेऊन घरी येत असते त्यावेळेस पार्वती ही इरावतीला बोलते, इरावती आता रमा ही आपल्या घरी येत आहे तेव्हा तू तिचे पाय धुवून तिचे औक्षण कर आणि नंतर भाकर तुकडा ओवाळून टाक आणि नंतर तिच्या घरामध्ये स्वागत कर. तेव्हा इरावती असे करण्यास नकार देते. तेव्हा सर्वजण आवाकून इरावतीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो इरावती मनोहर बोलते, तुला मुकादमाच्या घरामध्ये येण्याची पुन्हा एकदा खूप घाई झाली आहे ना, तर ये. असे बोलून ती दिव्यातले तेल काढते व रमाच्या पायाजवळ सांडते आणि रमा ही पुढे पाय टाकणार तेव्हा तेलावर पाय पडतो व रमाचा पाय घसरतो व रमा गणपती बाप्पाची मूर्ती खाली पडणार तेव्हा अक्षय धावत येत रमाच्या व मूर्तीला सावरतो. त्यावेळेस आपण पाहतो अक्षयचा हात रमाच्या हातावर असतो आणि दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात. दोघांची जवळीक एकता पाहून इरावतीला मात्र राग येतो. तर आपण पाहतो की आजी आणि सीमाला मात्र आनंद असतो. येणाऱ्या पुढील भागात रमा ही मुकादमांच्या घरी पुन्हा राहणार का हे पाहणे अतिशय रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.